नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आपण जाणून घेऊयात अक्षय्य तृतीयेचे महत्त्व. धर्मशास्त्रानुसार वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच Akshaya Tritiya याच दिवसापासून त्रेतायुगाची सुरुवात झालेली होती. त्याचबरोबर भगवान विष्णूने युधिष्ठिराला अक्षय्य पात्र याच दिवशी दिलेले आहे. त्याचबरोबर दशावतारांपैकी भगवान परशुराम यांचा अवतरण याच दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेला झालेला आहे. आणि या दिवशी जप, तप, दान, हवन आदी तर्पण आदी पुण्यकर्म जो कोणी मनुष्य करेल त्याला त्याचे फलित अक्षय्य म्हणजे कधीही न संपणारे त्याला जीवनभर लाभत राहील. त्याचबरोबर महालक्ष्मीच्या विशेष कृपेसाठी आपल्या घरामध्ये धनवर्षा किंवा धनाचे भंडार हे कायम भरलेले राहण्यासाठी या दिवशी यथाशक्ती सोने खरेदी करावे. हे सुवर्ण खरेदी अक्षय्य फलप्राप्ती करून देते. आणि सोनं घरी आणल्यानंतर त्या सुवर्णाची मंत्र म्हणून पूजा करायची आहे. तो मंत्र म्हणजे ओम अमृतलक्ष्म्यै नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर सर्व परिवाराच्या संरक्षणासाठी अक्षय्य फलप्राप्तीसाठी ओम पाहिनी पक्षनेत्री पक्षमना लक्ष्मीदाहिनी वांछा भूत प्रेत सर्व शत्रुहारिणी दर्जन मोहिनी रिद्धी सिद्धी कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे आणि दानधर्म यथाशक्ती करायचा आहे. ओम नमः शिवाय.